आपण पाहत आहात Satyadarshan News.
नियमात बदल केल्यामुळे एसटी प्रवासी झाले हतबल. राज्य परिवहन महामंडळाकडून जुन्या एसटी गाड्या स्क्रॅप करण्याच्या पॉलिसीमध्ये बदल करण्यात आला. यामुळे जुन्या गाड्यांना पुन्हा पळवण्यात येत आहे. यामुळे प्रवाशांना प्रवासात जुन्या गाड्यांमध्ये बसून प्रवास करावा लागत आहे. सर्वच विभागातील गाड्यांना सुरू ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहे. ज्या गाड्या 15 वर्षापर्यंत अथवा त्यांचे 15 लाख किलोमीटर झालेल्या गाड्यांना स्क्रॅप करण्याचे आदेश देण्यात आले आहे. पूर्वी 8 वर्षाच्या गाड्यांना स्क्रॅप करण्यात येत होते. यामुळे एसटी महामंडळात नवीन गाड्या येण्याचे प्रमाण खूपच कमी झाले. यामुळे याचा फटका प्रवाशांना बसत आहे. काही गाड्या इतक्या खराब झाल्या आहेत, त्यातून नाईलाजाने प्रवास करीत आहेत. याचा फटका प्रवाशांना बसत आहे. गाद्या खिळखिळ्या झाल्याने त्यातून प्रवाशांना कंबरदुखीशिवाय मणकेदुखीचा त्रास होत आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.